श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे विराज आणि मी सई. तर आज आम्ही मेथीची भाजी बनवणार आहे. तर चला काय काय लागतं ते तुम्हाला सांगते.
तर सई आता मेथीची भाजी बनवते
तर हा, तर हे मेथी इथं, अरे गप रे बाबा.
आणि विराज आता होती होती हे बघा, हे बघा,
आता ही ही आहे मसुरीची डाळ. तुम्ही कोणतीही डाळ घेऊ शकता, पण मी इथं मसुरीची डाळ घेतली. गप असतो का?
नाही,
आणि ही आहे काळ तिखट. तुम्ही कोणतेही तिखट घेऊ शकता, म्हणजे तुम्ही लाल तिखटही टाकू शकता, पण माझ्या पप्पाला काळ तिखट आवडतं म्हणून मी काळ तिखट टाकते. आणि हा विराज मध्ये करायला. आणि ही शेंगदाण्याचं कूट आहे, हे शेंगदाण्याचं कूट आणि हे बारीक ठेचलेलं लसूण आहे. आणि नंतर ना मग हे मीठ, मोहरी आणि जिरं आणि इथं तेल. तर आता सगळ्यात आधी आपण गॅस पेटवूया.
हे बघा विराज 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 कच्चा खायला लागले मस्त.
गॅसवर सोडते मी. आणि आता आपण ह्याच्यात ऑइल टाकू.
तर आता ह्यात सईनी ऑइल टाकलेला आहे.
ऑइल टाकलेलं आहे.
आधी विराजनी कच्चा,
आता आपण टाकूया, अरे आता आपण टाकूया जिरं. तर मी टाकते. अरे विराज
विराज खूपच मध्ये मध्ये करायला लागलाय.
गाईस, हा यार, हे बघा एवढी जिरं टाकणार आहे मी.
नाही टाकणार,
भीती वाटते उडेल का नाही उडेल उडेल म्हणून वगैरे. आता आपण टाकूया मोहरी, मोहरी टाकूया.
हे तर एवढं उडत नाही, पण काहीच कढीपत्ता टाकल्यावर बघा गाईज एवढं टाकले.
आणि आता ही जिरं ना ऑरेंज कलरचा असतो, तर आपण त्याला असंच राहू देऊया जरा जरा. आता आपण टाकूया हे लसूण.
लसूण मला वाटतं लसूण टाकल्यावर उडतंय. अरे एवढं
आता आपण ह्याला हलवूया नीट. लसूण जोस्तर ब्राऊन,
सई तिच्या तोंडावर येऊन पडणार लसूण डायरेक्ट.
आता ही लसूण जोस्तर ब्राऊन होत आहे ना, जोस्तर ब्राऊन होत आहे तोच ब्राऊन होत नाही ना तोच तोच आ पडलं मला, तोच तोच ते असंच राहू दे. हे बघा थोडं थोडं ब्राऊन होत आले.
काळ निळं दिसेल.
आता आपण टाकूया हे पालक. हे मी धुवून घेतलेले, सॉरी मेथी धुवून घेतलेली.
तिला मेथी आणि पालक मध्ये फरकच कळत नाहीये गाईज.
नाही टाकायचे आपल्याला, जसं की तुला वेज कळतं ना, हाय ना गं?
आता उडलं उडलं उडलं.
येस. गॅस आपण बारीक करूया, थोडं जास्त झालं. गाडी ही बेटा खा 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 खा, खायचं शौक आहे तर खा. अरे गप रे विराट, गप काय भैया, गप विराट, गप गप.
विराजची आज जरा दुसरं सुटायला लागले म्हणून शांत बसला.
वाव मस्त. हे धर.
विराज कुठं काय
अरे गप रे बाबा, गप ना गप ना. आधीच मला इथं भीती वाटायला लागली, असं मला वाटायला लागले.
हो मंद केले. आले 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 छोटा.
तुला इथनं बंद दिसतोय? हो.
गाईज चालेल म्हणून ह्याचे डोळे खराब झाले सध्या.
सिरियसली झालं असू शकत नसू शकत, काय सांगता येत नाही.
आता आपण मीठ टाकूया.
हा जरा साखर बी टाकतो. सर सर
चला, अरे बाबा, आता आपण टाकूया मीठ. मीठ टाकू आता. अरे गप रे बाबा, काचेचे बाबा.
विराज लयच घायचंय वाटतं.
हा मला पण तसंच. अरे बाबा गप रे बाबा गप.
आता काय टाकायचंय?
आपण आता मस्त हलवून घेऊया.
आता काय टाकायचंय? तिखट
आता आपण तिखट टाकूया हे सगळं.
जरा हे बी टाक की जरा सगळं, हे बी टाक टाक की.
हा पोटात आता झाली पाहिजे.
हा होऊ दे, टाकू का?
आपण आता इथे सगळं तिखट टाकलेलं आहे. आता आपण ह्याला मस्त हलवून घ्यायचं.
नको खिद्दा थोडं पण राहिले.
विराजला थोडासा कल राहिला तरी त्याला सुधरत नाही, लगेच टाकतो तो. हे ना विराज?
चाटून टाक आता.
ताट टीका देतो चाटायला.
काय नको
तर आता आपली अर्धी भाजी झाली, अजून त्यात एवढं टाकायचं राहिलेलं आहे.
चला कूट टाकू आपण आता.
गप रे विराज बाबा गप बस.
कूट टाकायचं? अगं कूटच टाकायचं
आता आपण कूट टाकूया सगळं. नाही थांब सरक.
सगळं ना? नाही मला काय करते जरा आपण कूट खाऊया.
बस, माझे हात दुखायला लागले तुला हलवून हलवून.
विराज काहीतरी काहीतरी खुरापाती आयडिया सुचते त्याला.
कुछ तो खिचडी पक रही है, खिचडी खिचडी.
खिचडी दिमाग में खिचडी पक रही है,
बघा जरा बघा.
दिमाग में खिचडी पक रही है जरा.
गाईज आता भैयाच्या विराजच्या डोक्यात काय तर चालू आहे आणि अरे
विराजला खुरापती भेटली आहे आणि तो टाकायला पण.
माझी आज भाजी खराब होणार आहे. अरे विराज, आता आपण टाकूया डाळ. अरे पाणी टाकायचं असतंय. ह्याच्यात टाकत आहे मी पाणी, ह्याच्यातलं सगळं.
आणि आपण हे टाकत आहोत हे थोडं पाणी त्याच्यात.
नाही नाही विराज नाही,
नाही मला टाकू दे
निघ तिकडं. स्वप्नात ही ही बघून स्वप्नात पण विचार करू नकोस की ताई मला काय तर करू दे.
विराज विराज विराजला खुरापती आयडिया सुचते.
बाबा सोचायलेत
आता.
तरी त्यात आपली भाजी रेडी होत आली आहे.
खिचडी पक रही है इसके दिमाग में खिचडी पक रही है.
जरा तेल टाक, तेल तेल सांडलेच वाटलंच.
तर आता इथे भाजी होत आली.
सईचे हात फुटले वाटतं.
हा हे दुखायला लागले असं असं करून करून करून. विराज सांडलं सांडलं सांडलं, विराज सांडलं. कोण पडायला लागले ना आम्ही म्हणतो सांडलं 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 सांडलं. देवा विराज,
विराजनी हे काय केलेले आहे? विराज तू काय आयडिया केलेली आहे?
लिंबू सरबत बनवायला
आता आपण ह्याला आता
खूप छान लिंबू सरबत बनवतोय हा.
आता आपण ह्याला जरा झाकून ठेवूया.
नाही झाकून ठेवायचं आपण जरा.
मी ताट घेते.
विराजची ही बघा काय करतोय तो विराज.
हे बघा, आता मी तर झाकलं, थोड्या वेळ झाकलेलं आहे मी.
तोंड तोंड
विराज विराज काय करतोय?
हे बघा फ्रेंड्स, मी तर थोडा वेळ झाकलेलं आहे. आता इथं वाफ आहे ना, ते
हा बाबा, काय व्हायला लागले का ना?
मला खाऊ झाले, मला खाऊ. गाईज, भाजी चांगली झाली, पण काय झालं माहिती का, कुटानी कमी मीठ कमी पडले.
मला वाटलंच ही काय ना काय कमी टाकणारच.
आता आपण ती आता आपण ही एवढी वाटी आहे ती सगळी टाकू.
विराज तू
म्हणजे असं मीठ वाटायला लागली मला.
तिला असं छातीत धकधक धकधक झाले आहे ना सई?
तेच ना. आता मी टाकू.
मीठ टाकायला लागली.
तर हिने मीठ टाकलेले.
बाय,
सई लय मीठ टाकू नको, खराब झालाय, पप्पा तर अजिबात खाणार नाही.
मग काय, अजून एकदा जरा टेस्ट करायला दे बघू.
मला माहिती आहे
बघू आता एकदा टेस्ट करू, नीट झाली का नाही.
आणि इतकी भाजी वायपट गेलाय मम्मीच काय होईल ते तुला माहितीये.
मारा
म्हणून तर भीती वाटायला लागली.
मम्मी तुझ्या. बघू जरा आता काय झाले, टेस्ट करून बघू. टाका तिथं टाक.
थांब ना रे बाबा जरा.
खारट झाले असले तर मग पप्पा अजिबात खाणार नाही.
हिला मम्मी हिला बी बडवल.
पप्पा हिला वडव.
प्लस पप्पाचा पण पगार होईल.
हा
हा, माझा पगार होईल पप्पाकडनं.
सॉरी, हिचा पगार होईल पप्पाकडून. पप्पाकडनं हिचा पगार होईल, मम्मीकडनं तर अजून एक्स्ट्राचा पगार भेटेल हिला.
मग काय, पप्पाचे एक, मम्मीचे चार
चलो तो हम आता बघूया,
तर आता
पाच.
ट्राय करते बघा.
मम्मीचा पगार भेटेलच, कारण की मम्मी करू नको म्हणली.
आता जरा मीडियम मध्ये झाले, मीठ जरा किंचित जास्त झाली हिचं,
किंचित जास्त म्हणजे थोडं जास्त, एक एक काहीतरी लेवल सांगणार आहे बाबा.
थोडं जास्त झालं आहे.
हा, पण गाईज दिसते तर मम्मीने भाजी केल्यासारखंच दिसते.
पण मम्मीचा डबल पगार भेटणार आहे, कारण की मम्मी कारण की मम्मी करू नको म्हणत होती तरी सुद्धा तिनं केली आहे.
आणि लय तिखट बी झाली हिची भाजी, पण लय तिखट झाली.
मला पप्पांना तिकडे आवडेल म्हणून मी तिखट केली.
खूपच तिखट केली. सई तिकडे भाजी करपल्यावर मम्मीचा अजून ट्रिपल पगार भेटेल.
आणि पप्पाचं चोवल
तर गाईज मम्मीने मला जशी रेसिपी सांगितली ना ती आठवून मी बनवली.
ओ मला असं भीती वाटायला लागली, पप्पा अगदी असं छाती तिला धक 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 धक.
म्हणून तर जरा पहिल्यांदा कडू, खाणार काय बोलणार आहे म्हणून तर पहिल्यांदा जरा हे झालती
काय झाले?
कडवी कडवी खरट खरट.
हा, कडवी कडवी.
पप्पा आलेले आहेत, त्यामुळे आता पप्पाची रिएक्शन बघू आणि मग सईचा पगार होईल. हो ना सई?
हा असे
सई मला पण जरा टेस्ट बघू.
पाचच मिनिटं. हा
तर मग
हम्म, चल खा. मी कॅमेरा पकडते. तर आता मी टेस्ट करते.
ओके, एकदम मम्मीने बनवल्यासारखी.
अरे चला, पकले, गॅस बंद करूया.
पकले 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 पकले.
शिजले शिजले, सॉरी, पकले. सो सो बाय. आता बास झालं, कारण भाजी पॅक झाली आहे, रेसिपी पण फुल झाली आहे. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर. बाय. अरे विराज.
बाय.